हाय, तुम्ही कसे आहात? तर छान असाल अशी मी मनापासून आशा करते. आणि तर आम्ही आलो आहोत आमच्या म्हणजे माझ्या नंदेच्या घरी आलो आहोत. हे पहा, हे संपूर्ण शेत आहे त्यांचं, म्हणजे त्यांच्या घरी नाही आलो, त्यांचं शेत आहे आणि घरापासून थोड्या अंतरावर त्यांचं शेत आहे. त्या शेतातच हे पहा, ही छोटीशी म्हणजे जेवायला वगैरे बसण्यासाठी छोटीशी झोपडी बांधलेली आहे त्यांनी. आणि त्या इकडेच म्हणजे लसूण भांगलायसाठी इकडे शेताकडे आल्या होत्या, म्हणून आम्ही पण इकडेच आलो आहोत. घरी गेलो नाही कारण ताई पण इथेच होत्या म्हणून इकडेच आलो आहोत. आणि हे पहा, आणि तुम्हाला सुद्धा त्यांचं शेत वगैरे दाखवावं, खूप छान वातावरण आहे इथलं. आणि आता आम्ही ताईनी इथेच या छोट्याशा घरातच स्वयंपाक पण बनवलेला आहे, जेवणार पण आहे. आणि तोपर्यंत तुमच्याशी थोडंसं बोलावं म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर शेतात झोपडी आहे, तर खूप छान वातावरण आहे, खूप छान वाटत आहे इथे आल्यानंतर. आणि तुम्हाला मी त्यांचं ल लसूण वगैरे आमच्या ताईंनी लावलेला आहे तो नक्की दाखवणार आहे थोड्या वेळानं. पहिल्यांदा जेवण वगैरे आम्ही करणार आहोत आणि नंतर त्यानंतर शेत वगैरे बघायला जाणार आहोत आणि नंतर मग घरी जाणार आहोत.
त्यापूर्वी थोडंसं पाणी भरायचं आहे जेवणासाठी.
आणि आता जेवणासाठी थोडंसं पाणी भरायचं आहे, कारण इथे जास्त पाणी काय भरलेलं नसतं त्यांनी. ज्यावेळी त्यांनी भांगलायला वगैरे म्हणजे शेतीचं काय काम असेल तर इथं पाणी वगैरे भरतात आणि ते संपलेलं आहे म्हणून ताई आता इथं मोटरला पाणी चालू करत आहेत आणि मी पण थोडीशी मदत करावी म्हणून पाणी भरणार आहे.
तुम्हाला पण तुम्ही पण बघा कसं बोरचं पाणी पाटामध्ये धुळधुळ वाहताना ते लाईव्ह दाखवतो तुम्हाला.
हे पहा, इथे आता पाणी चालू होत आहे.
सर्वांनी पाण्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि आता पाणी मोठ्या जोरात चालू झालेलं आहे. मी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. नंतर.
तर आता आमचं पाणी वगैरे भरून झालेलं आहे. आणि हे पहा, ही ताईंच्या शेतात छोटीशी झोपडी आहे जेवायला वगैरे बसण्यासाठी आणि थोडीफार दुपारचं रेस्ट वगैरे घेण्यासाठी त्यांनी बांधलेले आहे. आता आम्ही जेवण करणार आहोत. चला तर मग, माझा तर काय उपवास आहे आणि ताई वगैरे ते जेवणार आहेत. चला तर तुम्हाला आतून झोपडी दाखवते.
दोनच द्या म्हटलं तुम्ही.
तर माझा उपवास आहे, त्यामुळे मी आता केळच खाणार आहे. केळं आणलेले आहेत ताईंनी.
लाजू नको, खेळ खा.
जाऊ दे. प्यायला किती सांगते आम्हाला तालीत द्या आणि साईडला द्या स्नॅकला.
ताई भात उघडून दाखव.
आमचा साधा गरीबाचा भात तुमच्या गतात
हे पहा, भात बनवलेला आहे आणि ही आमटी आहे. आणि आता मस्त आम्ही जेवण बघ करणार आहोत.
अरे वा वा, त्यानं कापून दिला की पार्सल माहिती.
वडे पण आणलेले आहेत जेवणासाठी.
वडं पुढं कापून सगळी सगळे तुमची वडणं केले.
कांदा द्यायचा जरा.
त्यात ही द्या सांबर.
हम्म. अहो त्याच्यात भात घाल.
सगळं लसूण भागून तुम्हाला बांधून जातो जाताना.
नंतर
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि चला तर तुम्हाला आमच्या ताईंची शेती दाखवते. आणि हे पहा, त्यांनी लसूण लावलेला आहे आणि लसूण भागलण्यासाठी किती, हे पहा किती छोटी टोकेची खुरपी आहे ही, ती सुद्धा मी घेणार आहे कारण ती. चला शेतात जाऊया.
तो धरतो. बरं सांगा या बाई, नाही लसूण जायचं आणि तण राहायचं.
मला दाखवून आणली बायकोला बघ तुझ्या. सांगितलं वहिनीला कसं वाटतं बघ आता.
हे पहा, हे पहा शेतातलं वातावरण किती छान आहे, पण ऊन पण खूप पडलेलं आहे. उन्हातच चाललो आहोत आम्ही. तुम्हाला पाठीमाग कॅमेरा करून तुम्हाला शेत दाखवते.
हे पहा, संपूर्ण हा लसूण लावलेला आहे. हे पूर्ण आमच्या ताईंचं शेत आहे. तिकडे शाळू लावलेला आहे. हा शाळू लावलेला आहे तिकडे. हे पहा लसणाचे रोपे कसे असतात. अजून छोटा आहे लसूण, खूप काय मोठा झालेला नाही आहे. हे संपूर्ण लसणाचं शेत आहे. आता हे लसण माझे मिस्टर आता लसणात भांगलत आहेत, भांगलण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांना शेतातलं काम जमत नाही अजून. <laughs> कारण ते जॉबला आहेत आणि शेतात कधी काम केलेलं नाही आहे. तरी पण ताईंच्यात आल्यावर थोडंसं खुरपं घेऊन प्रयत्न चालू आहे. तुम्ही नक्की सांगा त्यांना जमलं का. <laughs> छान वाटाले काय हो? छान वाटाले भांगलताना? <laughs>
मित्र, सगळ्या प्रकारचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, त्यामुळं शेतकऱ्याची मदत हे आपण केली पाहिजे. आपण कोणत्याही प्रोफेशनमध्ये असो, काही जरी केलं तरी शेतकऱ्यामुळं आपण जिवंत आहोत. त्यामुळं स शेतकऱ्याला आपण अन्नदाता हे म्हटलं जाते. का म्हटलं जाते? कारण त्याच्यापासून आपल्याला जे जीवनावश्यक वस्तू आहेत, वस्तू म्हणण्यापेक्षा जे आपल्याला जीवनासाठी जे लागते ते शेतकऱ्यांपासून मिळते. त्यामुळं शेतकरी हा आपला अन्नदाता आहे. त्यामुळे शेतकऱ्याची मदत आपल्याला होता होईल तेवढी करता आली पाहिजे. मग आपल्याला जेवढा वेळ मिळेल, कोणाला मिळेल कोणाला नाही, बट मी प्रयत्न करत आहे. बस.
आम्ही ताटात केलं.
संपलं का भांगलायचं?
खाली खुरपच अजून खुरपच राड केलं नाही अण्णानं.
उपडूनच काढाले बाई मी.
अरे बाबा माझ्याच ओप्यात बसलाय पहिला, माझं पहिला ओप उगावलं तुम्ही आणि मी घातले त्यात, तुमच्याकडे जा त्या ओप्यात आबाच्या
नाही भा भांगलाले तो छान.
बांधला.
बाई यात कुठं आले काय बघ तुझं लसूण.
बाळा ही मी मधनं आणि लसूण घातलंय, तू इथं काय खुरपं नको.
तेव्हा ते आता उगवून वर यायला लागलाय अंगाबरोबर.
असं झालं
हा
तेव्हा आता अंगाबरोबर आला या उगवला म्हणून.
मी मधनं आणि लसूण घातलोय, तिथलं सात वाप सोडा काय.
ह्यात कुठं आहे काय बघ बाई. ए ह्यात कुठं आहे काय बघ.
अरे हा त्यात काय नाही, काँग्रेसच आहे.
हा मग यात
मीन गेलती बा लसूण टोचताना तेवढंच बरोबर राहिले.
आणि तुम्हाला दोन वाप द्यायचं म्हणून बक्कळ लसूण केलोय,
आणि अक्काला म्हणाले तोंड बंद करून घाला, तोंड बंद करून घाला. त्या याला बसल्या ओप्यात टोचाल्यात. मी घाम फुटलाय म्हणून तिथं त्या ह्यावर सावला बसलोय.
लावलाय तुम्ही आणि
तिथनं घामीन धामीन आले, ह्या तीन ओप्यापर्यंत आले. अक्का मागं बघा म्हणाले, तिथनं तिकडे गेले.
काय बोलते धामीन येईल तेवढं लसूणच आलं नाही. आणि तिकडं पण मीच घातली की त्यांचा आबासांचं पण मीच सगळं टोचले लसूण आणि मलाच लसूण असं झालं.
आणि तिथं तिथनं आणि बघा ते अक्का भेंडी उगावली, भेंडी उगावली, भेंडी उगावल्या.
कुठं आहे
भेंडी
ही छोट भेंडीची रोपे आहेत. हे पहा, इथे भेंडी लावलेली आहे, अजून उगवून आलेली नाहीये.
तुम्ही कडनं जाणार आहे जाताना? मला आबाच्या गाडीवर
मी कधी काय म्हणत नाही की येते येते थांबते आपण जरा.
इथे ताईंनी वैरण काढलेली आहे, ते आपण आता घरी जाणार आहेत शेतातून. पण त्यांना थोडंसं बरं नाही आहे, सलाईन लावलं होतं मगाशी, आजारी आहेत त्या, म्हणून ह्यांनी पण
ते पाला कापलाय का?
थोडीशी वैरण काढायला गेले. पहा, ते लाव त्याला.
कुठेही केलं
कुठं आहे ते काय बघायचं.
कशाचा पाला येत इथे?
दगडीचा
लय लागले का रक्त? रक्ताच्या कुठे लागले दिसेना पण.
तिथं वर वर खुरप्याची टोचच लागल्या.
रुमाल लावता काय बघा त्याला. चला बँडेज घेऊन लावूया पुढे. ते पाला लावा जरा,
तुला एक मूठ बाबा भास्कर मी आणि म्हणा लागलो तो खुरप.
बस सोडा असू दे.
चला आलं, हात धु चलते ती कर चल तर जाऊ होईन पाणी द्या जा.
ते खुरपा आहे काय तिथं बघतो, थांबा.
ती घेऊन जावा तिथं छपरात ठेवा.
हा हा धुवा ते जरा, धुवा, हळद लावतो. हे शेट लय लागले का पहिले धुवा ते रक्त, त्याशिवाय दिसत नाही ते. इथे इथं कुठं तर हा तिथं लागले वाटतं. हां बघा ते शिस्ता शिस्ता धुवा. कुठं लागले हे भाई, दोन द्या बघा, इळाच लागलाय बघा यो. ते टोक आहे नाही त्याला लागलेलं कळत नाही. हळद आहे का बघतो, हळद कुठं आहे?
हळद नको आता.
हां जरा पावडर लावूया. हळद नाही आहे वाटतं इथं. तर ह्यांना बोटाला लागलेलं आहे, इथे हळद काही नाही आहे, त्यामुळे मी थोडीशी पुढे गेलं बँडेज घेणार आहे मी लावायला. पावडर लावते. कुठं आहे फिरवायचं
हातात घेऊन
असं
आपलं फक्त एक ते दोन थेंब रक्त जाते, पण हा शेतकरी दररोज किती थेंब रक्त गाळतोय याची आपल्याला कल्पना नाही आहे. त्यामुळं या अन्नदात्याला आपण मदत केली पाहिजे. कशी मदत करायची हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे. यातून तुम्ही काय शिकताय ते कमेंटमध्ये सांगा.
तर त्यांच्या बोटाला लागलं म्हणून आता आम्ही इथे येऊन बसलो आहोत. आणि ताई अजून यायच्या आहेत, थोडाफार चारा करत आहेत, कारण जनावरे आहेत त्यांची आणि त्या पण आता घरी जाणार आहेत. इथून त्यांच्या शेतापासून पासून आता घर खूपच दूर आहे त्यांचं, पण इकडे त्यांचं शेत असल्यामुळे इकडे भांगलायला वगैरे येतात. मग खूपच उशीर वगैरे, सकाळी दहाला ते आले की संध्याकाळी सहा वाजता जातात, कारण शेतच त्यांचं इथं आहे. त्यामुळे मग दुपारचं जेवायला वगैरे एवढ्या लांब जायचं यायचं होत नाही, म्हणूनच इथं इथे पहा छोटीशी हे छोटंसं त्यांनी झोपडी ब केलेली आहे, म्हणजे जेवायला वगैरे आसरा व्हावं आणि दुपारचं एक तासभर रेस्ट वगैरे घ्यायला येते म्हणून. मग त्यांची आज थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, त्या पण सलाईन लावायला गेल्या होत्या. मग आम्ही डायरेक्ट तिथे हॉस्पिटलमध्येच गेलो होतो. मग त्यानंतर आता इकडे लसणात भांगलायचं पण आहे म्हणून त्या हॉस्पिटलमधून डायरेक्ट शेतकऱ्याला कधीही रेस्ट मिळत नाही, कारण कितीही आजारी असलं तरी पण शेतीचं काम हे करावंच लागतं. आणि त्यामुळे त्या हॉस्पिटलमधून डायरेक्ट शेताकडेच आलेले आहेत. आणि मग आम्ही पण आता घरी जाऊन काय करणार, कारण घरचे पण ते दादा वगैरे पण थोडंसं लग्नार वगैरे त्यांचे गेलेले आहेत, घरी पण कोण नाही आहे, म्हणून आम्ही पण त्यांच्या शेताकडेच आलो आहोत. मग हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा म्हणूनच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर खरंच हे पहा, छोटीशी झोपडी आहे पण किती छान वाटत आहे इथे. आम्हाला जेवायला पण खूप छान वाटलं इथे. तर आता आम्ही निवांत इथे बसलो आहोत आणि थोड्या वेळानं जाणार आहोत. तर आमचे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जावा, प्लीज आम्हाला सपोर्ट करा. आमचं चॅनल नवीन आहे आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका, कारण तुमच्या सपोर्टचीच खूप गरज आहे. आता आम्ही थोड्या वेळानं निघणारच आहोत, कारण एक दोन तीन तास तासासाठीच आलो होतो. ताईंना पण बरं नाही आहे, बघून जायचं म्हणून. तर इथं आल्यानंतर तुमच्याशी थोडंसं बोलावं म्हणूनच मी व्हिडिओ काढला. आणि खरं म्हणजे शेतकऱ्याचं जीवन कसं असतं हे दाखवायचं होतं मला तुम्हाला. आणि शेती वगैरे खूपच छान आहे आमच्या ताईंची वगैरे पण अजून शेतातून यायचे आहेत, चारा करत आहेत. आणि मग आम्ही सगळीजणच आता निघणार आहोत.
नको म्हणा लागली मला.
कशाला दबका लागला?
आणि गाडी वाटमध्ये यायला लागली.
नवीन पोर बनेल आहे अंगात म्हणून ते कसं.
अहो ते बनेल. हो हो तुम्हाला चाबूक बसला नाही.
माझा आला काय?
गाडीला बरोबर नाही.
चला तर आता ताई शेतातलं घर बंद करत आहेत आणि त्या पण त्यांच्या घरी जाणार आहेत आणि आम्ही पण आमच्या गावी खुर्चीला चाललो आहोत. हे पहा, पिशवी पण घेतलेली आहे. चला तर मग आता आम्ही घरी चाललो आहोत आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.